जालना शहरातील मंठा रोडवरील चौधरी नगर भागात दिवसा अकरा ते बाराच्या दरम्यान घराचे कुलूप तोडून चोरी झाल्याची घटना घडली आहे. फिर्यादी रेखा राकेश सदडेकर या त्यांच्या पतीसोबत चौधरी नगर येथे राहतात. त्यांचे पती खासगी नोकरी करत असल्याने सकाळी नऊ वाजता ड्युटीवर निघून गेले. रेखा सदडेकर या घरकाम आटोपून बाहेर भाजीपाला घेण्यासाठी मार्केटमध्ये घराला कुलूप लावून गेल्या होत्या. त्यांना दररोज त्यांच्या घरी जारचे पाणी देणारे गणेश खरात यांचा फोन आला. त्यांनी घरी पाण्याचे जार ठेवले आहे असे सांगितले व तेथून निघून गेले. त्यानंतर रेखा सदडेकर या त्यांच्या घरी बारा वाजेच्या दरम्यान आल्या असता घराचे दार उघडे दिसले. तेव्हा त्यांनी घरात जाऊन पाहिले असता कपाटातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले. त्यांनी कपाटामधील त्यांच्या पर्सची पाहणी केली असता त्यामधील नगदी दहा हजार रुपये मिळून आले नाही, तसेच सोन्या चांदीचे दागिने देखील चोरल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी या घटनेची माहिती त्यांच्या पतींना दिली. त्यानंतर त्यांनी तालुका पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार नोंद केली आहे. या चोरीमध्ये नगदी दहा हजार तसेच सोन्या चांदीचे दागिने साठ हजार रुपये असे एकूण सत्तर हजारांची यामध्ये चोरी झाल्याचे असल्याचे समोर आले आहे. या चोरीचा तपास police head constable Mansingh Baware करत आहेत. याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. चौधरी नगर येथील रहिवासी राकेश सदडेकर यांनी ही त्यांची प्रतिक्रिया PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आणि काय आपल्या घरी चोर वगैरे झाली का?
हां, माझं नाव राकेश प्रेमनाथ सदडेकर. जालन्यामध्ये मी चौधरी नगरला राहतो, पोद्दार शाळेच्या पाठीमागे. आज सकाळी अकरा वाजताच्या सुमारास माझ्या घरामध्ये टाळं तोडून काही अज्ञात लोकांनी चोरी केली आहे. चोरीमध्ये माझ्या घरातलं सोनं आणि दहा हजार रुपये कॅश हे सर्व गेलेली आहे.
एकूण किती सोनं होतं आणि किती रक्कम झा- अंदाजे?
दहा हजार रुपये दहा हजार रुपये कॅश होते आणि सोनं जवळपास माझ्याकडे होतं सात एक तोळं सोनं होतं. सहा ते सात तोळं, एक्झॅक्ट नाही सांगू शकत, कारण दोन हजार अकराचं सोनं आहे ते, त्यामुळे मी एक्झॅक्ट नाही सांगू शकत.
किती वाजता घटना घडली होती?
अकरा ते सव्वा अकराच्या दरम्यान.
तुम्ही घरी नव्हता का त्यावेळेस?
मी ऑफिसला होतो. माझी मिसेस भाजी घेण्यासाठी, आज लोकल मार्केटचा दिवस, त्यामुळे भाजी घ्यायसाठी मार्केटला गेलेली.
काय?
अ, रेखा राकेश सदडेकर यांच्या फिर्यादीवरून अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ते घराला लॉक लावून गेले असता त्यांच्या घरातील सोने आणि रोख रक्कम असा अ, मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलेला आहे. त्यामध्ये संशयितांचे आम्हाला अ, काही फोटो दिसलेले आहेत, त्यानुसार आमचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास अ, हेड कॉन्स्टेबल बावरे हे करीत आहेत.
सर, यामध्ये बरेचसे गुन्हे म्हणजे बरेचसे सोनं गेलेलं आहे.
हो, अ, त्यामध्ये त्यांच्या फिर्यादीवरून त्यांच्या चेन, गळ्यातले चेन, मंगळसूत्र, अ, अंगठ्या असा सोन्याचा मुद्देमाल गेलेला आहे आणि रोख दहा हजार असे एकूण अ, मुद्देमाल चोरीला गेलेला आहे.
सर, बोरे साहेब यांच्याकडे बरेच गुन्हे पेंडिंग आहे. शंभर कोटीचे गुन्हे पेंडिंग आहे त्यांच्यावर.
त्या गुन्ह्याचं प्रमाण वाढत आहे, चालू आहे आणि त्यानुसार पेंडन्सी पण वाढतच आहे. व तपासी अंमलदारची कमतरता असल्याकारणाने अ, हे होत आहे. तरी आपण गुन्हेगतीच विशेष मोहीममध्ये करून घेतले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.